नमस्कार, मी संतोषकोल्हेपाटील, जालना लोकसभेचे नेते तथा बुलंदसेनेचे पक्षप्रमुख. दैनिक विश्व जगतच्या समारंभामध्ये शेगावमध्ये 2 दिवस उपस्थित होतो कार्यक्रमाला. त्यानिमित्त संयोजकांनी मला त्या कार्यक्रमासाठी बोलिलं. यासाठी मनापासून गजाभाऊ काटे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. याशिवाय <coughs> महाराष्ट्र राज्याचे पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंतरावजी मुंडे साहेब यांच्याशी माझी भेट झाली, संवाद झाला आणि मी पत्रकार बांधवांच्या लढाईमध्ये यापूर्वीसुद्धा अनेकदा मागणी केली की पत्रकारांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जनतेच्या नायकाला न्याय मिळणार नाही. त्यामुळे मी पत्रकारांचा नायक पण झालो आणि नेताही झालो. पण आता मला महाराष्ट्रामध्ये पत्रकारांच्या विरोधात जो खलनायक आहे त्याचा शोध घ्यावा लागणार आहे आणि त्याच्याकरता मी शेगाव चरणी जी आक्रमक भूमिका घेतलेली आहे ती जी शेगावपासून तर मुंबईपर्यंत आम्ही या लढाईत आता आक्रमकपणे आवाज बुलंद करतो आहे. मी राज्यकर्त्यांना, सत्ताधारी असू दे किंवा विरोधी पक्षाचे नेते मंडळी असू दे, आमचा आणि सत्ताधारींशी आमचा काही वाद नाही, विरोधी पक्षाशी आमचा काही वाद नाही. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाख असू दे, महाराष्ट्राच्या संपूर्ण पत्रकार बांधवांना न्याय देणं गरजेचं आहे ही मी विनंती करतो आहे. आणि याच्याकरता मी आता आक्रमकपणे भूमिका घेतलेली आहे. विधानसभा निवडणुका लागण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये बुलंदसेना पार्टी पत्रकारांचा मुद्दाही तितक्याच ताकदीने उपस्थित करणार आहे, धरणग्रस्ताचा मुद्दा तितक्याच ताकदीने उपस्थित करणार आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा तितक्याच ताकदीने उपस्थित करणार आहे. मी केंद्र सरकारला विनंती आणखी करतो, EWD जे आरक्षण होतं ते आरक्षण मराठा बांधवांना तुम्ही का रद्द केलं, त्याचं काय कारणं आहेत याचाही शोध घेतला पाहिजे. ते तात्काळ आरक्षण लागू करावं, नाही तर महाराष्ट्राची जनता विधानसभेमधून आपलं परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मोदी सरकारला देतो. धन्यवाद. आपला सहकारी संतोषकोल्हेपाटील. जय महाराष्ट्र.